Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. Good afternoon everyone. So guys, आज आहे संडे आणि संडेला आज बनवलं जाणार आहे स्वयंपाकमध्ये फास्ट फूडचे आयटम. एक तर सॅटर्डे संडे दोनच दिवस आमच्या राजांना सुट्टी मिळते, तर संडेला आहे आज फास्ट फूड बनवण्याचे दिवस. सो आज मी बनवणार आहे इथे नूडल्स. सो मी आज नूडल्स मस्त म्हटलं एकदम मस्त शिजवून घेतलेले आहे. सो माझे इथे नूडल्स रेडी आहेत. आणि बाय the way आणखी एक विशेष गोष्ट अशी आहे, बरं मी कापून काय काय कापून घेते दाखवून देते. मी इथे शिमला मिरची कापली आहे, गाजर कापलं आहे, फक्त कांदा कापायचा बाकी आहे. डोळ्यातून पाणी येत होतं आणि मला जरा आंघोळीला वगैरे जायचं होतं म्हणून कांदा कापला नाही. कोथिंबीर कापलेली आहे. जे कटिंग चॉपिंग मटेरियल असतं ते झालेलं आहे, त्याच्यामुळे माझं नूडल्स बनवण्याचं जे साहित्य आहे ते रेडी झालेलं आहे. आणि आज आहे संडे. संडेला काय असतं, आठवड्यातून बिचारा एकच दिवस असा मिळतो की ज्यावेळेस आपल्याला <laughs> आपले केस फ्लॉन्ट करता येतात, नाही तर दरवेळेस ते केस बिचारे बांधलेले बांधलेले बांधलेलेच असतात. ते असं म्हणतात की मला कधीतरी मोकळं होऊ द्या, मला मोकळा श्वास घेऊ द्या, म्हणून संडे हा दिवस असतो आपल्या केसांना <laughs> फ्लॉन्ट करायचा. थोडक्यात आज न्हायलेली आहे त्याच्यामुळे केस धुतलेले, सो ते थोडेसे ओले. मी आंघोळीला जाण्याच्या आधी छान मस्त प्रिपरेशन करून गेलेली होती. आणि अजून एक गोष्ट, आज नूडल्स बनवते, पण नूडल्स मला खूप जास्त आवडतात. माझे व्हिडिओ जर तुम्ही बघितलेले असतील याच्या आधी तर मला नूडल्स भयंकर आवडतात. मी कुठेही बाहेर गेले तरी मी नूडल्स खाते. पण आमचे राजे जे आहेत, प्रतीक राजे, त्यांना नूडल्स जास्त आवडत नाही. त्याच्यामुळे तो नूडल्स खातो, पण विशेष म्हणजे जो स्वतःहून ऑर्डर करून खाईल अशातला तो नाही आहे. तर त्याच्यासाठी मी इथे बनवणार आहे गार्लिक ब्रेड. सो गार्लिक ब्रेडसाठी सगळं जे करायचं असतं ते मी रेडी करून ठेवलं आहे. बटर, त्याच्यामध्ये काय टाकलं मी, बटर, कोथिंबीर, मिरची, बटर, कोथिंबीर, मिरची, महत्त्वाचं लसूण, कारण गार्लिक ब्रेड आहे, आणि आलं यांची पेस्ट करून ठेवलेली आहे. आता मी प्रतीकला बाहेर पाठवले की जा ब्रेड घेऊन ये, जर तुला खायचं असेल तर तुला ब्रेड आणावे लागतील, मी आता जाणार नाही. तर तो गेलेला आहे आणायला ब्रेड. सो पहिले मी तो येईपर्यंत ॲटलिस्ट हे तरी बनवून ठेवते, नाही तर तो आला की मला म्हणेल की आता 11 वाजून गेले, 12 वाजून गेले, 1 वाजून गेला, 2 वाजून गेला. 11 वाजेपासून मला म्हणतोय की आज गार्लिक ब्रेड बनव, गार्लिक ब्रेड बनव. पण मी खरं सांगते, आज 2 वाजलेले, अजून स्वयंपाक रेडी नाही आहे. आता मी स्वयंपाक बनवते. संडे ना, मला पण एकच दिवस मिळतो सुट्टीचा. मग बरं तोही बाहेर गेला, त्याच्यामुळे एवढं काही चिंता नाही आहे. बिचारा माझा एक ना एक गोष्ट खूप छान छान आहे, प्रतीक खूप ॲडजस्टेबल आहे. तो कधीच असं मला फोर्स करत नाही की आत्ताच्या आत्ता मला जेवायला दे, इतक्या वेळ काय केलं तू हे वगैरे काहीच नाही. तो खूप ॲडजस्टेबल आहे, त्यालाही समजतं. तो स्वतः उशिरा उठला, तो स्वतः 11ला उठला आणि उठल्या उठल्या मला पहिले म्हणतो आज संडे, मला गार्लिक ब्रेड पाहिजे. आणि माझं नूडल्स ऑलरेडी ठरलेलं होतं. पण ठीक आहे, थोडक्यात मी सांगते, समजूतदार आहे, त्याच्यामुळे मला एवढं काही जास्त त्रास होत नाही. ठीक आहे, आता 2 वाजलेत, आम्हाला बनवायचे पटापट नूडल्स बनवते, फटाफट फटाफट गार्लिक ब्रेड बनवते. सो let's go, कामाला लागायला लागेल. फक्त कांदा चिरायचा बाकी आहे, त्याच्या आधी पहिले केस मागे घ्यावे लागतात. बरं न्हायले असल्यामुळे आज नुसतंच गरम होतं आहे, गरमी वाढली आहे. मला प्रश्न पडला, ॲम I looking hot और बाहेरच वातावरण हॉट आहे?
<laughs> सॉरी. सो गाईज, कांद्याने फार रडवलंय बघा, माझ्या डोळ्यातून पाणी दिसतंय झालंय. सो गाईज, मी इथे ना माझ्या भाज्या शिजायला लावल्या आहे. पहिले गॅस कमी करते. हां, तुम्हाला एक मस्त गंमत दाखवते. हां, गंमत, चल. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आमचं जे हे हे बघ, हे हे जे ना आमचं बाल्कनी, तर बाल्कनीच्या बाहेर खूप कबूतर फडफड फडफड करत होते. मी तुम्हाला दाखवलं होतं, नसेल दाखवलं तर व्हिडिओ बघून घ्या. आम्हाला वाटायचं की ते कबूतर नक्की काय करताय, काय करताय, काय करताय. शेवटी आज ते रिझन समजलं. मी आज जस्ट बाल्कनीमध्ये उभी होती आणि माझी केस वाळवत होती. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज राहिली होती. तर मी आज एक गंमत बघितली. त्या कबुतरांनी इथे छोटे छोटे असे दोन अंडे घातले आहेत. अंडे, ज्या गोष्टीचे आम्ही म्हणत होतो की नको नको, ही गोष्ट नको व्हायला, कारण इथे अंडे आले की परत पक्षी येतील आणि काय होईल काय नाही असं. तर आम्हाला सगळेजण म्हणत होते की तुम्ही कबुतरांना उडवत जा, अंडे नका घालू देऊ इथे वगैरे. पण आता घातले दोन छोटे छोटे अंडे. पण माझं मनापासून सांगते, मला तरी छान वाटतंय दोन अंडे घातलेले आहेत का होईना, पण दोन छोटे छोटे पिल्लू येणार आहे आता कबुतराचे. दाखवते. हे बघा, ही त्या कबुतराची आई आहे. आ गेली गेली गेली. आणि इथे तिने तिचे दोन छोटे छोटे अंडे घातले आहे. दिसले? क्यूट, सुंदर असे मस्त मज्जा येणार आहे आता इथे जेव्हा पिल्लं येतील तेव्हा. कुठे गेली ती कबुतरीण? गेली, उडाली. देखो, भागो भागो भागो. ते अंडे दाखवण्याच्या चक्करमध्ये माझी भाज्या जे ठेवले ते जळायला नको, पण मी गॅस कमी करून गेलेली होती 100वर, त्याच्यामुळे काही जळत वगैरे नाही. त्याच्यामुळे ग्रीन जसं तसं दिसतंय. Good job. मला एक प्रश्न विचारायचा आहे. काही गोष्टी जशा ना आपल्याला माहिती नसतात म्हणून मी विचारते. बरेच जण जे आमच्याच बिल्डिंगमधल्या काही लोकांनी मला सांगितलं की इथे अंडे घालू देऊ नका. हां, तर मला प्रश्न असा विचारायचा आहे की जर कबुतरांनी इथे अंडे घातलेच तर प्रॉब्लेम काय? म्हणजे ही गोष्ट चांगली आहे का वाईट आहे? म्हणजे चांगली असेल तर का चांगली आहे आणि वाईट असेल तर का वाईट आहे, जर मला सांगा, कारण मला माहीत नाही आहे. पण मला खूप छान वाटतं की त्यांनी इथे आले आणि अंडे बिंडे घातले तर मजा येईल, छोटे छोटे पिल्लं बघायला मिळतील वगैरे. पण ती गोष्ट चांगली का वाईट आहे, जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे बघा गाईस, माझे मस्त नूडल्स रेडी झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते बघा. ये, I am so happy, छान झालेले आहेत. प्रतीक अजून आलेला नाही आहे, त्याला ब्रेड आणायला सांगितलं. ब्रेड आणायला पण तो इतका वेळ लावतोय. तोपर्यंत बघूयात टेस्ट कशी झाली आहे. महत्त्वाचं तर टेस्ट असतं ना, कारण मी नूडल्स माहिती आहे का जवळपास कितीतरी वर्षानंतर बनवते. मी नूडल्स घरी जास्त बनवतच नाही.
बहुत बढ़िया बने, बहुत बढ़िया. वा वा, I am so proud of myself. So हे बघा, ब्रेड आलेले आहेत, गार्लिक ब्रेड बनवते आहे. त्याच्यावरती छान मस्त बटर वगैरे सगळं लावलेलं आहे. आता फक्त टाकायचं आहे चीज. सो गाईज, आमचे ना ताटं वाढून झालेले आहेत आज. नूडल्स आणि हे बघा, हे रेडी आहेत गार्लिक ब्रेड, त्यासोबत खायचं आहे. आणि आमचं सेटअप रेडी झालेला आहे. इथे आम्ही मस्त पिक्चर बघणार आहे लॅपटॉप उघडून. काय अवतार झाला आहे. <laughs> पण चला, आता जेवण करायचं आहे मस्तपैकी. सो या जेवायला माझ्याकडे. माझ्याकडे याल ना तर मी तुम्हाला वेगवेगळे पदार्थ खाऊ घालू शकते. एवढी भारी स्वयंपाक करते मी. वा. आता मस्त पिक्चर बघतो, कारण आज संडे, सुट्टी आहे आणि संध्याकाळी मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट अटेंड करायला. संध्याकाळी आहे ते, पण अजून वेळ आहे, त्याच्यामुळे आता करायचं आहे जेवण. आणली, बाटली भरून आणली.
माझा अवतार दाखवू नको.
हा काय होतं, आज सकाळपासून तू दिसलाच नाही. मी केव्हाची बी एकटीच दिसते.
भांग भांग पाडला नाही मी अजून.
मग काय झालं एवढं काय? <laughs>
मग मी छान दिसत नाही ना?
माझं मी छान दिसते, महत्वाचं रे.
<laughs> बापरे, हात धुवायला.
बाट बाटली बाटली.
ठीक आहे.
ओ बापे, ते त्याच्यात धुवायचंय. फिंगर बाउल कबाड लाव पहिले,
असा. हा?
नाही तर आपला पसारा दिसायचा सगळ्यांना. ओ my God, हे बघा आज माझी सेवा बघा, सेवा. हा घ्या. कुसा फिंगर बाउल म्हणजे पहा केवढं मोठं.
आलो आलो आलो.
वा वा वा, बस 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 बस, धन्यवाद धन्यवाद. मिसेस पिक्चर पाहण्याच्या नंतरचे परिणाम आहेत का? आ नॅपकिन नॅपकिन, अरे आणा लवकर लवकर, माझा हात ओला होतोय.
हा?
नॅपकिन, हा पुसा. अरे पुसा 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 पुसा. हा, व्हेरी गुड. एवढी सेवा कस काय माझ?
तू आज एवढं छान स्वयंपाक केला ना म्हणून.
अरे बाप, अरे बाप, दात करू नको, लोकांना खरं वाटायचं सगळं.
माझी बायको खूप छान आहे त्यामुळे. नाटक काय आता एवढं कळतोय, कोण करतोय एवढं आजकाल या जगात कोण करतं का असं?
नाही ना, तू एकुलता एकच होता. नो टाइम. आज जरा कटिंग करून आलेला आहे, जरा दाखव इकडे. कटिंग केलेली आहे मस्तपैकी अजून.
हा ना, किती डोकं खाल्लं, मलाच घाण वाटत होतं आठवडा म्हणला जरा.
आणि दाढी बिडी करून आला म्हणून बरं दिसतं ना.
तेच आज लग्नाला जायचं ना, मग चांगलं दिसतो पाहिजे.
तिथे कोणाला तरी आवडलं पाहिजे असं म्हणून.
हा,
हॅट. काल आम्ही बघितला मिसेस पिक्चर. हा, मिसेस नावाचा नवीन पिक्चर आलेला आहे, तर तो बघितला. त्याच्यानंतरचे हे परिणाम आहेत, चांगले परिणाम आहेत. But very good, very good. वाटला नव्हता आता त्याला. ते ना त्याच्या आवडीचा पदार्थ केला ना आज, ते गार्लिक ब्रेड, म्हणून खुश झालेले आहेत रागे. बस, बाकी काही रिझन नाही.
हा, तेच तेच रिझन आहे.
बघ, सगळं आवरावरी चाललेली एवढी आज, एवढी कधी करत नाही ना आज करतोय.
करायला लागते बाबा.
हे कधी आवरणार आहे आपण हे?
अजून आमचं कबड आवरायचं बाकी आहे. आमचं कबड भयंकरच पसरलेलं आहे. तरी त्यात त्यात माझं व्यवस्थित लावलेलं आहे मी, तुझं बघ.
ए, माझं व्यवस्थित आहे.
चल.
पण सगळं व्यवस्थित कपडे माझं.
काय बोलला? माझं पण व्यवस्थित आहे.
चल.
माझं व्यवस्थित दाखव, मधलं नको दाखव, मधलं कॉमन आहे, माझं दाखव.
तुझा व्यवस्थित नाहीये. हे काय व्यवस्थित आहे का? काय आहे? हे बघ.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
काय व्यवस्थित नाही. हे बघ, हे ड्रेसिंग टेबल तुझं.
ते ड्रेसिंग टेबल माझा एकटीचा नाही आहे, तो बोथ आहे. तर तुझ्यामुळे पडती, मी एकटी लावते का?
ते पावडर तुझ्यामुळे पडती रोज. तुझ्यामुळे पडती.
लगे भांडायला सुरुवात. आत्ता खाल्लं.
या पावडरचं तू हे झाकण मोठं उघडलं म्हणून ते सांडलं एवढं.
मोठं कोणी उघडलं बाळा?
तूच उघडलं.
नवीन आलेली पावडर कोणी फोडली?
तर माझा काय संबंध नाही, तुमचं ते पावडर खराब होती.
चल रे झुटे, तुला नाचता येईना अंगण वाकडे.
पावडरचं ते हेच खराब आहे.
सगळी झोपायची तयारी चालली आता, दुसरं काही नाही.
बापरे, गरम होत आहे पण आज अबोली.
हा.
एसी पाहिजे आपल्याला.
नाही मग मी हॉट दिसतीये का गरम होतंय वातावरण बाहेर?
Shut up यार.
<laughs> नाही मग काय उत्तर काय, बाहेर वातावरण हॉट आहे का मी हॉट आहे?
वातावरण हॉट.
कसला हरामी आहे, हट.
<laughs>
चल चल हो पुढे. झोपले. एवढी सगळी तयारी फक्त झोपायसाठी चालली होती.
एवढी म्हणजे काय सुख असतं, रात 12ला उठायचं, 12:30ला, परत झोपायचं 4:30 वाजता. वा.
सो गाईज, चला आता थोडा वेळ जरा झोपते मी. आणि आम्हाला आज संध्याकाळी जायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट आहे, सोनाली, जी आहे माझ्यासोबत क्लासमध्ये होती आणि जळगावची माझी मैत्रीण आहे बाय the way. हां, ती पुण्याला आलेली, आता CA झालेली आहे. सो तिची एंगेजमेंट आहे, पण ती संध्याकाळी आहे.
उद्या बघा तुझा व्हिडिओ.
तो व्हिडिओ मी सेपरेट टाकेल. आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे. सो आज आमचं डेट होती, पण आमची घरातल्या घरात डेट होती आणि सगळी त्याची शेफ होती मी, त्याच्यामुळे ऑर्डर दिली मी, सगळं ते ऑर्डर त्याने दिली, पण शेवटी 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 मालक मी झाली आणि मी वेटरला सांगितलं जरा फिंगर बॉल आणा, तसं झालं. सो आता व्हिडिओ इथे थांबवते आहे. गुड नाईट नाही म्हणता येणार आता, संध्या अजून इव्हिनिंग चालली, राजांची झोप चालली आहे. सो आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल आणि सबस्क्राईब नसेल केलं अजूनपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.